तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जे टोटल जागा आहे पाचशे नव्वद आहेत. तर पहिला जो रोजगार मेळावा आहे तो मित्रांनो भारतीय महाविद्यालय मोर्शी, जिल्हा अमरावती, तिथं तीनशे तीस जागांसाठी रोजगार मेळावा होणार आहे. दुसरा जो रोजगार मेळावा आहे तो शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय गाडगेनगर, जिल्हा अमरावती या ठिकाणी होणार आहे. तिथं दोनशे साठ जागा असणार आहेत. यासाठी जे शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे तर तुम्ही दहावी पास असाल, बारावी पास असाल, I T I, diploma, पदवीधारक किंवा बी ई इत्यादीपैकी तुमचं शिक्षण असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी जाऊन रोजगार मेळाव्यामध्ये भाग घेऊ शकता. तर पहिला रोजगार मेळावा मोर्शी या ठिकाणी सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे आणि दुसरा रोजगार मेळावा गाडगेनगर या ठिकाणी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे. फी कुठल्याही प्रकारची मागण्यात आलेली नाही. निवड प्रक्रिया जी आहे मित्रांनो ती तुमची मुलाखतीद्वारा होणार आहे आणि जाहिरात नंबर एक म्हणजे मोर्शी तालुक्याची आणि दुसरी गाडगेनगरसाठी दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन चेक करा. आणि हो, अर्ज करण्यापूर्वी जाहिरात एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.